नाट्यलेखन, चित्रपटलेखन आणि सिरियल, अलीकडच्या काळामध्ये डेली सोप लेखन, असे तीन आता आपल्या मनोरंजन क्षेत्रातले लिखाणाचे हे तीन वेगवेगळे विभाग म्हणता येतील. ह्या तिन्ही गोष्टींमध्ये लेखनामध्ये काय फरक असतो आणि तुम्हाला काय जास्त भावतं?
लिखाणामध्ये तिन्ही माध्यमांमध्ये खूप फरक आहे. दैनंदिन मालिका हा जो प्रकार आहे तर तो संपूर्णपणे वेगळाच प्रकार आहे. म्हणजे त्याचा बाकी त्या अर्थाने नाटक लिहिणे आणि सिनेमा लिहिणे या प्रकाराशी त्याची तुलनाच होऊ शकत नाही.
संबंधच
आणि याचं प्रमुख कारण असं आहे की तो इतका वेगळ्या पद्धतीचा व्यवसाय आहे की त्यांच्या व्यवसायाची गरज काय की रोज प्रेक्षक समोर बसले पाहिजेत. मग प्रेक्षकांना काय आवडतंय, कुठलं पात्र आवडतंय, कुठल्या घटना त्यांना आवडत आहेत, साधारणतः पार्श्वभूमी काय आवडते, हे नियमित बघितलं जातं आणि त्या पद्धतीने कथानकं रचली जातात की चला ह्या पात्राला जरा बघायला आवडतंय लोकांना, तर मग हे पात्र वाढवा.
बरं. मोल्ड केले जातात. अच्छा.
अगदी मी ढोबळमानाने सांगतो, हे इतकंच याच पद्धतीचं ते लिखाण सगळं असतं. त्याच्यामुळे त्याला ठराविक एक कथा आहे असं आजकाल दिसत नाही. तो प्रकार पूर्वी होता 20-25 वर्षापूर्वी की ही कादंबरी आहे त्याच्यावर मालिका करायची आहे किंवा ही एक कथा आहे त्याचे आपल्याला काही भाग करून सादर करायचे आहेत.
बरं.
कथा कादंबऱ्यांवरती पूर्वी दैनंदिन मालिका होत होत्या, पण एक काळ असा येऊन गेला की ते सगळं पाठीमागे पडलं, कारण लोकांना त्या पद्धतीच्या कथा पडद्यावरती बघायच्या नाही आहेत असं लक्षात आलं.
बरं.
मग त्यांना त्या अगदी आपल्याला नेहमी ज्या दिसतात सासू सून आणि स्वयंपाकघरातलं सगळं राजकारण आणि काय नणदा भाऊजाया वगैरे वगैरे हे बघण्यात जास्त रस आहे असं लक्षात आलं मालिका तयार करणाऱ्यांच्या, असं त्यांचं म्हणणं आहे. <laughs> मी याच्या पलीकडे याच्यात काही बोलत नाही, आपल्याला ते आवडत नाही. त्याच्यानंतर दुसरा प्रकार असा आहे की जो मराठी चित्रपटांमध्ये 40-45 वर्षापूर्वी झालेला होता की तमाशा पडायला लागले होते, लावणी ही खूप गाजायला लागलेली होती, त्याच्यामुळे मग तसेच चित्रपट वारंवार तयार व्हायला लागले.
बरं. बरं.
आत्ताही तसंच आहे की खेडेगावची पार्श्वभूमी असलेल्या मालिका 2-4 चांगल्या गेल्या, त्या गाजल्या, त्यांना टेलिव्हिजनच्या भाषेमध्ये TRP वगैरे मिळाला, मग त्या तशाच यायला लागल्या.
बरोबर.
आणि ह्याचं कारण काय झालं की पांढरपेशा जो शहरातला जो समाज आहे तो सगळा नेटफ्लिक्स आणि ॲमेझॉनकडे वळला
एक्झॅक्ट. बरोबर.
किंवा OTTकडे वळला. आता तिकडचा चॉईसच वेगळा आहे लोकांचा, त्यांना तिकडे गुन्हा आणि सेक्स या दोन गोष्टींची अत्यंतिक मानसिक गरज आहे त्या प्रेक्षकाच्या, असं करणाऱ्यांना वाटलं आणि मग तो प्रेक्षक तिकडे निघून गेला. आणि ज्यांना मारहाण, काहीतरी गुन्हे, खून, अतिरेकी कारवाया, बॉम्बिंग, मोठे मोठे आंतरराष्ट्रीय कट हे असलं काही आवडत नाही, त्यांना तुझ्या माझ्यासारखे दादा भाऊ अण्णा तात्या वहिनी <laughs> हे असं साधं घरगुती वातावरण ज्यांना आवडतं, फार डोक्याला ताण नाही, ते सगळे आपल्या दूरचित्र वाणीवरच्या ज्या वेगवेगळ्या मालिका ज्या दिसतात आपल्याला त्या तशा तयार व्हायला लागल्या.
बरोबर. बरोबर.
असा तो सगळा प्रकार आहे. त्यामुळे लिखाणामध्ये दोन्ही ठिकाणी मेड टू ऑर्डर, आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर जशी ऑर्डर देतो, मला आत्ता हे पाहिजे, तसं ॲक्च्युली त्या लेखकाला सांगण्यात येतं की आता पुढचे काही एपिसोड असे लिहायचे आहेत, असं टेलिव्हिजन मालिकेच्या लेखकाला सांगतात आणि तो बिचारा त्याचं ते कामच असल्यामुळे तो तसं लिहून देतो.
असंही लिहिलं. बरं.
आणि हे अगदी आता उद्या आलं आहे शूटिंग आणि आज माणूस लिहितोय किंवा प्रसंगी सेटवर जाऊन लिहितोय, असं सुद्धा तिथे दारुण आणि विदारक दृश्य असतं. पण तो व्यवसाय तसा आहे.
बरोबर.
ते ज्यांना आवडतं ते तिकडे जातात, मला ते आवडत नाही कारण मी तिकडे कधी जात नाही, मी जाणारही नाही, नाही लिहिलं तरी चालेल, कारण त्याच्यात काही कथाच राहत नाही, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
बरोबर.
मग आपण म्हणजे सर्वसामान्यपणे सगळे प्रेक्षक शिव्या घालतात, हे असं कुठं दाखवतात का, असं कुठं दाखवतात का? आम्ही म्हणतो नाही दाखवत असं, म्हणजे असं नसतं कुठे, पण आता काही लोक बघतायत.
पण तुम्ही बघताय. बरोबर.
सो काही लोकांना जे आवडतं ते ते बघतात, ज्या लोकांना OTTवरचं आवडतं ते तिकडे जात आहेत. इतका तो प्रकार आहे. मग राहता का राहिलं दोन आपली आवडती माध्यमं, चित्रपट आणि नाटक.
बरोबर.
त्याच्यामध्ये मला एक कथानक सांगायचं आहे लोकांना, मला एक विचार मांडायचा आहे, तर तो मला माझ्या पद्धतीने मांडता येतो लेखकाला.
मांडता येतो.
म्हणजे त्याच्यातही नंतर आमूलाग्र बदल घडतातच, पण फार काही असे बदल घडत नाहीत की कथानकच असं नको असं काही होत नाही. हे असं आहे. मग त्याच्यात दिग्दर्शक येऊन किंवा प्रसंगी निर्माता येऊन त्यांना ज्या काय पाहिजे त्या चार गोष्टी सांगतात त्यांच्या त्यांच्या बुद्धिमत्तेप्रमाणे किंवा आवडीप्रमाणे. लेखकाला जर का पटलं तर तो ते मान्य करतो. पण तरी नाटकामध्ये अगदी स्पेसिफिकली बोलायचं झालं तर ढवळाढवळ दिग्दर्शकाची आणि निर्मात्याची कमी असते, पण ती टेलिव्हिजनमध्ये आणि OTTमध्ये संपूर्ण जे तुम्हाला दिसतं ना ते सगळं त्या चॅनलवाल्यांना दाखवायचं असतं.
कमी असतो. बरं.
लेखक जर का शिव्या घालायच्या असतील तर त्या फक्त चॅनलवाल्यांना घालाव्यात. लेखक हा लेखनिक आहे तिथे, त्याच्या पलीकडे त्याला किंमत नाही.
बरं.
दिग्दर्शकालाही तिथे किंमत नाही टेलिव्हिजनमध्ये. ते जे सगळं जे दिसत असतं ते सगळं चॅनलवाल्यांचं म्हणजे मालिकावाल्यांचं म्हणणं असतं. त्यामुळे याच्या एक तिथे जे जे दिसते फ्रेममध्ये, जे जे दिसतंय ते सगळं त्या मालिकावाल्यांचं म्हणणं असतं.
हे असंच हवं आहे.
त्या म्हणतात आमची मालिका आहे, आम्हाला हे असं पाहिजे, तुम्ही ते आम्हाला असं असं लिहून द्या.
असंच पाहिजे.
त्याच्यामुळे चांगले जे काही जुने लेखक आहेत ते म्हणतात मग तुम्ही आम्हाला बोलवलंय कशाला, मग साक्षर तर तुम्ही बोला, तुम्हाला जे वाटते ते तुम्हीच लिहा. हो, असं म्हणून चांगल्या लेखकांनी तिकडे पाठ फिरवलेली आहे.
बरं.
अगदीच सगळेच तिकडचे लेखक नवीन आहेत किंवा बिंडोक आहेत असं काही माझं म्हणणं नाही आहे. काही सिनियर्स आहेत तिथे, पण त्यांनासुद्धा तू विचारू शकतोस की ते सगळं मालिका जो काय सगळा प्रकार आहे तो चॅनलवाले म्हणतील तसाच लिहून द्यावा लागतो.
तसंच आहे.
That's it. हा बेसिक फरक आहे. बाकी सांगण्यासारखं खूप आहे त्याच्यामध्ये. चित्रपटाचं लेखन काय पद्धतीने होतं, नाटकाचं काय होतं आणि मालिकांचं काय होतं, तर ह्याच्यात मूलभूत फरक हा आहे.
अच्छा.
हे ह्याच्या म्हणण्यानुसार होतं, ते त्याच्या म्हणण्यानुसार.
बरं.